प्रभाग क्रमांक नऊ मध्ये जनतेने भाजपाचे सर्व सीट मोठ्या ताकदीने निवडून आणले व आमदार अर्जुन खोतकर यांना जागा दाखवली. शिवसेनेचे उमेदवार विष्णू पाचफुले यांना जनतेने घरचा रस्ता दाखवला. फेक व्हिडिओ करून जातीवाद पसरविण्याचा जो तुम्ही प्रयत्न केला त्यात तुम्ही हरले. जालना महानगरपालिका निवडणूक पार पडली. यामध्ये भारतीय जनता पार्टीला जनतेने भरघोस मतदान करत विजयी केले. यात सर्वात मोठी लढत झाली ती म्हणजे प्रभाग क्रमांक नऊ मध्ये या ठिकाणी शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांचे निकटवर्तीय विष्णू पाचफुले हे व शुभम टेकाडे यांनी जे एक व्हिडिओ करून माझ्या जातीवर उल्लेख करत मला बदनाम करण्याचा प्रयत्न केला, माझ्या भावासंदर्भात गुंडशाही म्हटली व माझा भाऊ गुंडशाही करतो असे म्हटले. मात्र मी त्यांना सांगू इच्छितो की मस्तगड भागातील गुंडशाही मी वीस वर्षापूर्वी संपवली. या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहतात. त्यात आमदार अर्जुन खोतकर यांचे पाळलेले काही गुंडे मुद्दाम आमच्या भागाला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र या जनतेने अर्जुन खोतकर व त्यांच्या उमेदवारांना ठेंगा दाखवत त्यांना घरचा रस्ता दाखवलाय. भाजपाच्या हातात विकासाची सत्ता दिली आहे, त्यामुळे मी जनतेचे आभार मानतो. माझ्या भागाचा, जालना शहराचा सर्वांगीण विकास करील अशी शपथ मी आज घेतो असे म्हणत भाजपाचे प्रभाग क्रमांक नऊ चे विजयी उमेदवार महावीर ढक्का यांनी आमदार अर्जुन खोतकर व त्यांच्या शिवसेनेच्या उमेदवारांवर जोरदार टीका केली.
नमस्कार. प्रभाग क्रमांक नऊ मधून जनतेने मला महावीर रामकुमार ढक्का, विक्रांत महावीर ढक्का, मंगल नंदकिशोर गरदास, संध्या संजय देटे आम्हाला भरघोस मताने विजय केल्याबद्दल मी प्रभाग क्रमांक नऊच्या जनतेचं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांनी मला जे मतदान केले, लीड दिली, त्याच्याबद्दल मी प्रभाग नऊच्या जनतेचा ऋणी राहीन. आणि माझ्या वार्डमध्ये माननीय आमदार साहेबांनी नऊ वेळेस छोटे छोटे सभा घेतले, त्याच्या पोरांनी तीन वेळेस सभा घेतले. त्यांनी सिंह गर्जना केली होती की चारी सीट सेनेचं लागन और माझी डाळ पतली होईल. बाबासाहेब, जनतेने कॉल का दिलेला आहे? चारी बीजेपीचे सीटे आले, ते बी भरघोस मताने निवडून आलेले. आणि उमेदवारांनी जे पाच फुलेंनी माझ्या जातीवर उल्लेख करून लोकांना सांगितलं और माझ्या भावाचा व्हिडिओ व्हायरल केला, ते शुभम टेकाळीने बनवून ते गुंड आहे, गुंड प्रवृत्त आहे, गुंडगिरी संपवणार. अरे मित्रा, मी वीस वर्षापासूनच पहिलेपासूनच मस्तगडवर गुंडशाही संपुष्टात आणलेली आहे. मस्तगडावर कोणी गुंडशाही करत नाही. त्यानंतर इन्कम टॅक्स कॉलनीला मागच्या नऊ वर्षापूर्वी जे वातावरण होतं तिथं तीन चार समाजाचे लोक दादागिरी करत होते, तिथं बी मी गुंडशाही संपुष्टात आणलेली आहे.
अरे तुम्ही म्हणतात प्रभाग नऊ मध्ये गुंडशाही संपवणार. अरे ते गुंडशाही आहेच ना, तर कुठं संपवणार आहे? तुमचं गुंडलशाही बघा, तुमचे बघा, तुमचे दारूचे धंदे होते, माझे दारूचे धंदे नाही. तुम्ही डुप्लिकेट दारू विकतात, माझे दारूचे दुकान नाही. तुम्ही लेआउटला ते ताबा केलं, मी ताबा केले नाही. तुमचे अजून काय धंदे सांगायचे असेल तर ते सांगा ना. तुम्ही माझ्या जातीवर उल्लेख केला, तुम्ही याच्यावर केला. अरे विकासाच्या मुद्द्यावर बोलायचं असतं, निवडणूक लढवायची असती. दोनच पैलवान निवडून उभा राहिले तर एक निवडून येणार, एक पडणार आहे ना. पण तुम्ही तर असा केला जसा केला मी गुंड आहे ये. अरे मित्रा बघून घ्या किती लीड भेटली, किती लोकांनी मतदान केलं. हा पाच हजारचा आकडा जालना शहरात टॉप चार मध्ये माझी लीड आहे, सगळ्यात जास्त मतदान पडलेले आहे. माझ्या मुलाला विक्रांतला बघा किती, त्यांनी शुभमने तर सांगितलं सुशिक्षित आहे, ये हे ते हे. अरे बघ ना सुशिक्षित, माझा मुलगा बी ग्रॅज्युएशन झालेला आहे बाळा. अरे कसं लोकांनी मतदान केलं, कसं निवडून दिलं. प्रभाग नऊच्या जनतेचा मी ऋणी आहे. अरे अजून तुम्हाला काही माझ्यावर किचल चिखल फेक करायची असेल तर मी सदैव तुमच्यासाठी तयार आहे. तुमचं सगळं आपल्याकडे आहे, हे विसरू नका. फक्त विकास करा, विकासच्या मुद्द्यावर निवडून द्या. हा मी सतत लोकांमध्ये असतो, लोकांमध्ये काम करत राहतो. पुढच्या भविष्यात अजून तुम्हाला नऊ नंबरचा विकास जालना शहरात एक नंबरचा करीन. प्रभाग नऊच्या जनतेचा मी ऋणी आहे, जे मला विश्वास दाखवला, जे माझी छबी यांनी विरोधकांनी खराब करण्याचा प्रयत्न केला पण जनतेने ऐकलं नाही. आणि महावीर ढक्काच्या पूर्व पॅनलना भरघोस मतांनी विजय केलाय. बीजेपीच्या कमलाच्या फुलावर निशाणीवर मतदान केलं. त्या सगळ्या जनतेस हात जोडून नमस्कार करतो.